Hello guys, welcome back to the video. So हा व्हिडिओ आपण मराठीमध्ये बघणार आहोत, कारण की आपण भूमी अभिलेखचा प्रश्न, लँड रेकॉर्ड हा प्रश्न आपण आज घेतलेला आहे आणि हा प्रश्न आपण सोडवणार आहे की लँड रेकॉर्डवरून जे आपला क आलेख असतो नकाशा, त्या नकाशावरून आपण आपला एरिया किती आहे तो काढायचा आहे आपण आज. आणि आपण हा काढून आपल्या सातबाराला चेक करू शकतो की आपला नकाशा हा बरोबर आहे की नाही, आपला एरिया किती आहे ॲक्च्युली. सातबाऱ्यावरती बघा आपण बघू शकतो आणि लँड रेकॉर्डवरून पण बघू शकतो आणि ह्याच्यावरून आपल्याला कळते की आपला नकाशा बरोबर आहे की चुकीचा आहे. सो आपण आपला नकाशा आज सोडवणार आहे. जे लँड रेकॉर्ड आहे भूमी अभिलेखचं ते आपण आज सोडवणार आहे आणि आपल्या व्हेरिफिकेशनला आपल्याला सातबारा आपला आहेच. तर चला आपण पाहूया. आपला हा जो नकाशा आहे हा एकाच हजारमध्ये आहे, आपण सोडवायचा आहे. हे मोजणी झाल्यानंतर आपल्याला जे रेकॉर्ड मिळते क आलेख आपला नकाशा तो आपण आज सोडवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टिपण व टिपण नकाशा सोडवणार आहे, प्लस फाळणी नकाशा सोडवणार आहे. सो हा व्हिडिओ स्टार्ट करूया. पहिला हा मी जो क आलेख आहे तो इन्सर्ट केलेला आहे आणि हा त्याची एक बाजू नकाशाची मी स्केलनं मोजून घेतलेली आहे. तर जी मोजून घेतलेली बाजू आहे ती माझी सेंटीमीटरमध्ये आहे, ते 15 सेंटीमीटरमध्ये आहे. त्याला आपल्याला मीटरमध्ये करायचं आहे. सो फर्स्ट आपला जो स्केल आहे ते काय आहे, एकाच हजारमध्ये आहे. तर पहिला सेट करून घेऊया युनिट आपलं, UN enter. आपण मीटरमध्ये काम करतो मग मीटरमध्ये सेट केलेलं आहे इथं. ओके, हे पेपरवरली स्केल आहे 15 सेंटीमीटर. आपल्याला ग्राउंडवरती किती येणार आहे, 15 सेंटीमीटर इंटू हे स्केल याला कन्वर्ट करायचं, म्हणजे एक हे ऑन ग्राउंड he scale किती येईल आपल्याला मिळेल, 15 इंटू 10 150 मीटर मिळेल आपल्याला. ते आपल्याला ह्याचं पहिला एक बाजू चेक करून घेऊया किती मीटर आहे, त्याला आपण 150मध्ये कन्वर्ट करूया. सो पहिले चेक करूया आपण ह्याची एक बाजू किती आहे. तुम्ही बघू शकता हे 4599 मीटर आहे. याला आपल्याला 150 मीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे पहिला, ॲज पर आपल्या स्केलनुसार. आपली पेपरची स्केल वेगळी असते आणि ऑन ग्राउंड स्केल वेगळी असते, हे फक्त लक्ष समजून घ्या तुम्ही. तर आता कॅल्क्युलेटर उघडूया.
हे बघा, इथं मी करून ठेवलेलं आहे अगोदर, तुम्ही इथं बघू शकता. आपल्याला किती करायचं आहे, 150. टाईप करूया 150 डिवायडेड बाय आपली हे किती आहे आता ॲक्च्युली आपण हे आपण अंदाजे इन्सर्ट केलेलं आहे 4599.437. आपल्याला आता स्केल करून कन्वर्ट करायचं आहे. आपल्याला पहिला आपण स्केल कमांड करून हा नकाशा आपल्या ॲज पर ओरिजिनल स्केलला कन्वर्ट करून घेऊया. त्याला मल्टिप्लाय कितीने करायचं आहे स्केलला आपल्या ह्या ड्रॉइंगला 0.0326. आपण 3 डिजिट घेऊया, 0.032 घेऊया. सो चला कन्वर्ट करूया स्केल कमांड देऊन. डायमेन्शन डिलीट मारूया. जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, पहिला हे ड्रॉ करून घ्यायचं आहे पॉलीलाईन मारून, पॉलीलाईन PL enter. मी पहिला ड्रॉ करून घेतो ड्रॉइंग आपली, तुम्ही पण ड्रॉ करून करू शकताय. पहिला या पॉलीलाईन मारून जोडून घ्यायचं आपल्याला. हा व्हिडिओ मी स्पेशल मराठीमध्ये बनवलेला आहे कारण की आपण भूमी अभिलेखचे प्रश्न सोडवत आहे. हे एंटर करूया. ही जी आपली ड्रॉइंग आहे त्याला फक्त स्केल करून घ्यायचं आहे. SC enter करा, ड्रॉइंगला आपल्या सिलेक्ट करा, प्लस परत एंटर करा, त्या कुठल्याही पॉईंटला जाऊन क्लिक करा, त्याला जे आपलं स्केल जे फॅक्टर आलं त्या फॅक्टरनं मल्टिप्लाय करा. फॅक्टर होतं आपलं 0.0326, 3 डिजिट घेऊया आपण, एंटर करूया. आपली स्केलमध्ये ड्रॉइंग कन्वर्ट झालेलं आहे. हे बघा, हिला फक्त मूव्ह करूया, या ड्रॉइंगला आपण मूव्ह करून घेऊया, आपल्याला ओरिजिनल ड्रॉइंग आपल्याला भेटेल. हे आपले ड्रॉइंग इथं आलेलं आहे, हे आपल्याला ड्रॉइंग आपली भेटलेलं आहे. तर आपण एक बाजू चेक करूया याची किती आहे, 150 मीटर ॲक्च्युली आले का नाही. 150.408. चला चालतं, एवढं काय त्यात हे निगोशिएबल आहे. ॲज पर आपण जेवढं डिजिट पुढे घेईल तेवढे ॲक्युरसी आपल्याला मिळणार आहे. तर हा आपला ॲज पर स्केल आपला नकाशा तयार झालेला आहे आणि आपला जो नकाशा आहे भूमी अभिलेखने आपल्याला दिलेला आहे क आलेख, जो आपल्याला मोजणी झाल्यानंतर मिळतो आहे, त्याचा एरिया आपण काढू शकतो आहे. आपली जमीन बघू शकतो आहे, नकाशा बघू शकतो आहे बरोबर आहे का नाही. तर ह्याचा आपल्याला एरिया मिळेल आपल्याला डायरेक्ट, तर जाऊन तुम्ही जाऊन चेक करू शकता. एरिया 4489.849 हे मीटर स्क्वेअरमध्ये आहे. मीटर स्क्वेअरमधून तुम्ही कन्वर्ट करून चेक करू शकता तुमच्या सातबाऱ्याला तुमचा जो नकाशा आहे त्याच्यावरचा जो एरिया आहे तो बरोबर आहे का नाही. हे आपण ॲज पर स्केलने केलेलं आहे कन्वर्ट. तुम्हाला जर भूमी अभिलेखविषयी माहिती पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा तुम्हाला माझ्या ग्रुपच्या लिंकमध्ये जाऊन मिळेल. काही काम जर भूमी अभिलेखचं तुम्हाला असेल किंवा शिकायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. असंच तुमचं सर्व रेकॉर्ड बसून मिळेल. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळत जातील. तर thank you so much.